नमस्कार, आपण बघत आहात bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. आज आपण अशा एका समस्येवर प्रकाश टाकत आहोत जी भिवापूर तालुक्यातील जनतेसाठी रोजचा संघर्ष बनली आहे. भिवापूर ते उकळी फाटापर्यंत हा साडेसतरा किलोमीटर लांबीचा रस्ता, यापैकी भिवापूर ते बोर्डकला फाट्यापर्यंतचा रस्ता तर आता केवळ खड्ड्यांचा मार्ग बनला आहे. रस्त्याची अवस्था इतकी बिकट आहे की तो पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. आता हा मार्ग दुरुस्त करण्याच्या लायक सुद्धा राहिलेला नाही. या मार्गावरून प्रवास म्हणजे अपघाताला आमंत्रण देण्यासारखे आहे. कधीही कोणताही मोठा अपघात होऊ शकतो आणि याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे भिवापूर तालुका हा राजकीय दृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. विधानसभा निर्वाचन क्षेत्राचे आमदार आणि तहसीलदार सर्वांना या रस्त्याचे समस्येचे वारंवार निवेदन दिले जात आहेत. भिवापूर तालुक्यातील भाजपचे दहा वर्षे आमदार होते. त्यानंतर दुसरे आमदार विकास कामासाठी काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले. हे सर्व नेते भिवापूर तालुक्यातील आहेत आणि संपूर्ण उमरेड विधानसभा निर्वाचन क्षेत्राचे नेतृत्व करत आहेत. असे असतानाही तालुक्यातला हा एकमेव महत्त्वाचा मार्ग अशा प्रकारे दुर्लक्षित राहावा हे भिवापूर तालुक्यातील जनतेचे दुर्दैव म्हणावे लागेल. याहून अधिक गंभीर बाब म्हणजे भिवापूरमधील काही नेते जिल्हा परिषदेचे सदस्यही राहिले आहेत. याचा अर्थ त्यांना या भागातील समस्यांचा पूर्ण अभ्यास आहे. तरीही हे लोक परिसरातील जनतेसाठी काहीही करताना दिसत नाहीत. हा प्रकार अतिशय आश्चर्यकारक आहे. या सर्व अनास्थेमुळे संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी आता प्रशासनाला आणि सत्ताधारी नेत्यांना थेट इशारा दिला आहे. येत्या आठ दिवसात या रस्त्याबाबत जर नेत्यांनी कोणताही ठोस निर्णय घेतला नाही किंवा कामाला सुरुवात केली नाही तर या रस्त्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात येईलच, पण सत्ताधारी नेत्यांच्या घरासमोर डपली बजाव आंदोलनही करण्यात येईल, अशी प्रतिक्रिया सुधीर मोहोड, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांनी व्यक्त केली आहे.
आज मी ह्या भिवापूर जवळी रोडवर उभा आहो. या रस्त्याची हालत अ, तुम्ही पाहू शकता. हा रस्ता भिवापूर ते जवळीपर्यंत लोक कसे या रोडनं जाणं येणं करतात हे त्यांचं त्यांनाच माहीत. रात्रंदिवस या रोडवर जाणं येणं चालू असते आणि हा सगळ्यात महत्त्वाचा रस्ता आहे. भिवापूर तालुक्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा राज्यमार्ग, एकमेव मोठ मोठा मार्ग आहे ज्या ज्यावर पूर्ण अर्ध तालुक्याचे लोक जाणं येणं करतात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे याकडे कोणाचंही लक्ष नाही. वास्तविक या ठिकाणी भाजपचे नेते आमदार दोन वेळा आमदार आलेले आहेत, त्याच्यानंतर दुसरे नेते आहेत आणि भाजपचे तालुक जिल्ह्याचे अध्यक्षसुद्धा आहेत.
भाजपचं नेतृत्व या तालुका करून राहिला आहे मागच्या पंधरा वर्षापासून. दहा वर्ष दहा वर्षापासून भाजपचं सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे, तरी पण आणि हे या हे नेते या रोडनं जाण्यानं करतात रोज रात्रंदिवस, तरी पण या रोडकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं आहे. तरी आमची मागणी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षातर्फे आमची मागणी आहे का हा रस्ता पुढच्या काही दहा बारा दिवसात यावर काही ना काही निर्णय नेत्यांनी घेतला पाहिजे. जर नाही निर्णय घेतला तर आम्ही नेत्यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करूया. त्यानंतर बोला.
माझं नाव कैलास पाटील इरदंडे.
हे इरदंड इरदंडे पाटील इरदंडे पाटील साहेब आहे आपल्या समोर, बोलून राहा.
कैलास पाटील इरदंडे.
तुम्ही काही दाखवा,
मला देवा भाऊला एवढंच सांगायचं आहे का असं काम करायचं सोडून द्यायला पाहिजे, एवढंच बस.
नाही दाखवा. बोला बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
बाकी काय
भिवापूर जवळी फाटा म्हणजे
भिवापूर ते जवळीपर्यंतचा.
भिवापूर जवळी फाटा हा टू व्हीलर गाडी जाऊ शकत नाही, तो फोर व्हीलर गाडी का जाऊ शकते?
आला मी मी पाठवला आहे. सुधीर भाऊ, मी आधीच पाठवला आहे. कैलास.
या रस्त्यामुळे तुम्हालाही त्रास झाला असेल तर कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की नोंदवा. ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही समस्या नेत्यांपर्यंत पोहोचेल. तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.